श्रेयस तळपदे, आलोकनाथ विरोधात F I R दाखल. कोट्यावधींच्या घोटाळ्यात गोवलं गेलंय नाव. अभिनेता श्रेयस तळपदे आणि आलोकनाथ यांच्या विरोधात F I R दाखल करण्यात आली आहे. ही F I R सोनीपतमध्ये दाखल करण्यात आलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे इंदूरमध्ये रजिस्टर करण्यात आलेल्या एका सोसायटीच्या पन्नास लाखांपेक्षा जास्त लोकांचे कोटींचे रुपये घेऊन पळणाऱ्या कंपनीचं प्रमोशन हे कारण आहे. या एफ I आरमध्ये हरियाणाच्या सोनीपतमध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आणि श्रेयस तळपदे आणि आलोकनाथ हे दोघे बॉलिवूड सेलिब्रिटी या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रमोशन करत होते. तर सोनू सूदनं देखील या कंपनीच्या कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून हजेरी लावली होती. तर पोलिसांकडे दाखल झालेल्या एफ I आरमध्ये या कंपनीनं सहा वर्ष लोकांकडून पैसे जमा केले. लोकांनी फिक्स डिपॉझिट सोबत दुसऱ्या पद्धतीनं पैसे जमा करत मोठ्या प्रमाणात रिटर्न देण्याचं वचन दिलं आहे. आणि एवढंच नाही तर लोकांना विश्वास जिंकण्यासाठी महागडे आणि मोठ्या हॉटेल्समध्ये सेमिनार ठेवले आणि मल्टीलेवल मार्केटिंग केल्यानं पैसे मिळतील असं आमिष दाखवलं. आणि असं म्हटलं जातं की सुरुवातीला कंपनीमध्ये काही लोकांनी पैसे दिले, पण जेव्हा कोट्यावधी रुपये जमा झाले त्यानंतर सगळं काही बदललं. आता कंपनी पैसे द्यायला पुढे मागे विचार करते आणि जेव्हा लोकांनी पैसे मागितले तर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मोबाईल बंद केला. कंपनीनं दोन हजार तेवीसमध्ये कंपनीचा स्कॅम हळूहळू समोर आला. मोठे दावे आणि आमिष दाखवत कंपनीला जे काही करायचं होतं ते सगळ्यांपासून लपवून ठेवलं. जेव्हा लोकांनी त्या सोसायटीच्या लोकांवर फसवणूक केल्याचा आरोप करण्यास सुरुवात केली त्यानंतर सोसायटीच्या मालकानं सगळ्या एजंट आणि गुंतवणूक करणाऱ्यांशी संबंधित संबंध तोडले. जेव्हा लोक त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जाब विचारण्यास सुरुवात झाली त्यानंतर सगळे कनेक्शन बंद झाले. जेव्हा लोक त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा ऑफिसला टाळा लावून त्यांनी पळ काढला. अधिकारी कर्मचारी हे कोटींची रक्कम घेऊन फरार झाले. दोनशे पन्नासहून अधिक सुविधा केंद्रे होती जी एजंट्सद्वारे चालवली जात होती आणि वरिष्ठ अधिकारी फक्त ऑनलाईन पद्धतीने काम करत होते. पोलिसांनी दाखल केलेल्या एफ I आरमध्ये श्रेयस तळपदे आणि आलोकनाथ यांच्या व्यतिरिक्त एकूण अकरा जणांची यात नावं आहेत. पानिपतसारख्या काही मोठ्या शहरांमध्ये सोसायटीच्या चेस्ट ब्रँच सुरू केल्या. काही शहरांमध्ये सोसायटीनं स्वतःची रुग्णवाहिका सेवा तसेच mobile A T M van सुरू केल्या. या प्रकरणात पंचवीस जानेवारी रोजी कोर्टात सुनावणी होणार आहे.